कबनूर तालुका हातकणंगले येथील कबनूर चंदूर रोडवरील ओढ्यावर असणाऱ्या पायल हॉल व पायल बॅग व पान शॉपवर शिवाजीनगर पोलिसांनी छापा टाकून गांजा सदृश्य वस्तू, दारू, गुटखा, बियर असा लाखो रुपयांचे अंमली पदार्थ जप्त केल्याने खळबळ उडाली आहे. यामध्ये उमेश वसवाडे, योगेश वसवाडे, उदय वसवाडे यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत अधिक माहिती अशी ही कबनूर ओढ्यावर पायल हॉल असून याच ठिकाणी पायल पान शॉप व बॅग हाऊस आहे. या ठिकाणी गुटखा, दारू, गांजा विकत असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी पोलिसांना दिली. यानंतर शिवाजीनगर पोलिसांनी छापा टाकला. यावेळी फ्रीजमध्ये बियरच्या बाटल्या आढळून आल्या. यानंतर पायल हॉलच्या वर असणाऱ्या खोलीत झडती घेतली असता या ठिकाणी दारूच्या बाटल्या, गांजा सापडल्या, तसेच बॅगांमध्ये गुटखा सापडला. पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी पदभार स्वीकारल्यानंतर अवैध धंदे व अंमली पदार्थ विरोधी मोहीम राबवून अंमली पदार्थ विकणाऱ्यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. त्यामुळे इचलकरंजीसह आसपासच्या परिसरात अंमली पदार्थांची विक्री पूर्णतः बंद आहे. मात्र कबनूरमधील ओढ्यावरील शिवाजीनगर हद्दीत राजरोसपणे गांजा, दारू व नशिले पदार्थ सापडल्याने शिवाजीनगर पोलिसांचे अवैध धंदेवाल्यांना भयच नसल्याचे पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे. दरम्यान या ठिकाणी पोलिसांनी छापा टाकल्याचे समजताच परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. तसेच संबंधितावर कडक कारवाई करावी अशी जोरदार मागणी युवकांनी केली. त्यामुळे तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. ही कारवाई एपीआय शरद वायदंडे, उर्मिला खोत, रावसाहेब कसेकर, सुनील बाईत यांनी केली.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.